गेल्या वर्षी बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी झालेल्या अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्याच्या आणि गावकऱ्यांच्या खात्यात काही दिवसापूर्वी जो निधी टाकला गेला तो संबंधितांकडून परत मागण्याची मोहीम अलीकडे सुरू झालेली आहे आणि त्यामुळे तहसीलदाराकडून संबंधित त्यांना नोटिसासुद्धा दिल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे जळगावजामो तालुक्यातील आदिवासींमध्ये घबराटचं वातावरण निर्माण झालेलं आहे अशा परिस्थितीत या आदिवाशांनी आपले पैसे परत काही लोकांना केले तर ते पैसे त्या अधिकाऱ्यांनाच केले गेले आहेत आणि अशा परिस्थितीत खऱ्या पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यापासून वंचित ठेवण्याचं थे काम संग्राम जळगाव जामोदच्या तहसीलदार यांनी केल्याचा आरोप यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रसिद्ध पाटील शिवसेनेचे नेते गजानन जाधव गजानन वाघ आणि राष्ट्रवादी अनेक कार्यकर्त्यांनी यावेळेस केला त्यानंतर माध्यमांशी बोलताना प्रसिद्ध पाटील म्हणाले जे आदिवासी गाव आहेत आदिवासी लोकांच्या अशिक्षितपणाचा आणि साधेपणाचा गैरफायदा महसूल विभागाच्या काही कर्मचाऱ्यांनी घेतलेला आहे त्यांनी त्यांना सांगितलं की व तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला मोबदला मिळून आलेला आहे वगैरे वगैरे हो साब लोक को देणार पडता हे करणार पडता हो करणार पडता असं करून ज्याच्या खात्यामध्ये पंच्याण्णव हजार जमा झाले त्यातले पाच हजार त्याच्याजवळ दिले दहा हजार तेव्हा ठेवले आणि उर्वरित पैसे त्यांनी त्या ठिकाणाहून त्यांच्या स्वतःच्या ताब्यात घेतले काही काही ठिकाणी तुम्हाला असं माहीत पडलेलं आहे फोनपेवर देखील पण पैसे घेतलेले आहेत म्हणजे चार दोन पोर आहेत ते पण आहेत बहुतांश पैसे त्या ठिकाणी त्यांनी हे बाय हँड बायक कोणता पुरावाना ठेवता घेतलेला आहे आता काय झालेलं आहे आरती गुन्हे अनुशेष शाखेकडे तो मुद्दा त्यांनी गो गवमेंटने दिलेला आहे आणि आता या नोटीस या शेतकऱ्यांनी येऊ आहेत की तुम्ही तुमच्या भरलेला तुमच्याकडे प अपात्र असताना जो आलेला पंच्याण्णव हजार नव्वद हजार ऐंशी हजार एक लाख जो काय निधी आला असेल तो तुम्ही त्यातून परत करावा अन्यथा तुमच्यावर पोलीस केस होतील मध्ये त्यातल्या पंच्याण्णव हजार किंवा लाखातले पाच ना दहा हजार त्यांच्याजवळ मिळालेले आहेत बाकीचे यांच्याच रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांनी ते पैसे पोबारा केलेले आहेत के तो त्यातले जे बिलेवार आहे तो माटे आहे हे दोन कर्मचारी आणि तिचे त्यांचे काही सहकारी तहसीलदार वाटत का तहसीलदाराचा दोष कसा आहे तहसीलदार दोष हा असा आहे की तो तेवीस म्हणजे दोन हजार तेवीसचा चा जो बावीस जुलैचा जो महापूर आहे जळगाव संग्रामपूर दोन तालुक्यामधून झाला बरोबर आहे संग्रापूर तालुक्यात एकही केस नाही नॉट अ सिंगल केस मग तिच्या तहसीलदाराचं मी त्या जाहीरित्या या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी कुठंही केटल्यांना त्या ठिकाणी केटल्या ज्या आमच्या दोन्ही तालुक्यात केटल्या खूप आता वाजायला लागलेल्या आहेत त्या केटल्यांना तिथं जागा दिली नाही त्यामुळे तिथं गैरप्रकार घडला नाही पण आमच्या तालुक्यात त्या केटल्या एवढ्या गरम झालेल्या आहेत की त्यांनी आमच्या या तहसीलवर पुरा कब्जा केलेला आहे आणि यातून गैरमार्गानं करोडो रुपये लोकांचे सायफन केलेले आहेत शासनाचा करदात्याचा पैसा सायफन केलेला आहे आणि बदमाशी झालेली आहे आणि तो पैसा त्याचा वाटप कुठे कुठे झाला असेल हा माझं तो म्हणणं आहे ते बिलेवार आणि तो बाटे, बाटे। ते तर छोटे मोहरे आहेत बडे मोठे मोहरे जर पाहिजे ते असतील तर त्यांची कोणती टेस्ट म्हणतात ती नार्को अनालिसिस टेस्ट नारक ती टेस्ट घ्या दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल त्याच्या तोडातून जे नाव येतील असे हिंमत या इच्छा प्रतिनिधींची किंवा राज्यकर्त्याची तर त्यांनी नार्कोटीस घ्यावी आणि कोणी कोणी त्यातले पैसे घेतलेले आहेत ते पैसे कोणाकोणाला गेलेले आहेत ते, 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 गे गे ते दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल असं माझ्या तहसीलदाराची जे डीएससी असते ते त्यांच्या अंडरमध्ये असते मग हा संपूर्ण प्रकार जो आहे तो तहसीलदारांच्या कृपा छत्रेमुळे झालेला आहे कसं शक्य आहे या एस डीओच्या रेव्हन्यूच्या अंतर्मध्ये हे दोन तालुक्यात त्या तालुक्यात एक प्रकार नाही इथं शेकडो प्रकार आहेत करोडो रुपयाचा आपण दिसून आलेला आहे म्हणजे याचा अर्थ एकंद दोन ठिकाणी समजा चुकीन होऊ शकते मान्य आम्हाला ह्युमन एरर काही टक्के राहते पण एवढं मोठ्या प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये हे लाग्या बांधे दूरपर्यंत म्हणून म्हणतो नारकोटेस्ट केली तर त्या सर्वांचे नाव बाहेर येतील त्यात प्रसिद्ध जर असला तर त्याचं नाव भरायला राहणार नाही असं माझ्या या ठिकाणी मागणी आहे शासनाला तक्रार स्वतः तहसीलदारांनाच केलं हो त्यांनी आणि चौकाशा पण तेच करून आलेल्या आहेत नोटीस पण म्हणजे बघा ज्यांच्या थंबमुळे पैसे मिळालेले आहेत तेच त्याच नोटीस देऊन राहिलेल्या ज्या लोकांना की तुम्ही पैसे भरा म्हणून उलट याची निपक्षपाती चौकशी करायसाठी एखाद्या बाहेरच्या रेव्हन्यू डिपार्टमेंटच्या माणसाला तोही उच्च दर्जाचा एस ओ किंवा तुमचा ॲडिशनल कलेक्टर या रेंजच्या माणसाकडून ही चौकशी व्हायला पाहिजे ती न करता त्या तहसीलदार मॅडमलाच म्हणजे चोराच्या हातीच तुम्ही या ठिकाणी चाब्या दिल्यासारखा जो प्रकार आहे असा प्रकार होणार आहे या ठिकाणी मॅडमनी त्यांनी त्यांचं जर त्यांच्या चूक नसेल तर त्यांनी या ठिकाणी या सर्व गोष्टीला तयार व्हावं आणि या ठिकाणी लोकांना सहकार्य करावं आता हे लोकांना इथं जमलेले आहेत हे घुमहीन लोकांतले काही काही की एका एकरावाले अर्ध्या एकरावाले लोक आहेत त्यांना तुम्ही लाख लाख रुपये भरायची आता नोटीस काढून दिलेल्या हा प्रकार अतिशय निंदनीय आहे प्रचंड स्वतःच्या कर्मचाऱ्यांवर पांघरून घालणारा स्वतःच्या त्या जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत विशिष्ट पक्षाचे सत्ताधारी त्यांच्यावर पांघरून घालण्यासाठी या लोकांचा बळी या ठिकाणी जाऊन राहिलेला आहे याचा आम्ही निषेध करतो साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार जळगाव जागोत